ऑरेंज पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे, मधात येलो कलर सुद्धा आहे. खूप सुंदर आहे, शिफॉनचा कापड आहे आणि म्हणजे याच्यामध्ये शाईन सुद्धा आहे. याचा बॉर्डर वगैरे खूप सुंदर आहे, कलर सुद्धा खूप. मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत करत आहे आणि आज एक पुन्हा एक छानशी साड्यांची रेंज आली आहे. फॅन्सी साड्या हा आणि सिंथेटिक साड्या आहे, डेली वेअर करू शकता, छोट्या मोठ्या फंक्शनला वापरू शकता. ब्लाउजसुद्धा त्याचे डिझायनर आहे, म्हणजे प्रिंटेड साड्या आहे पण ब्लाउज डिझायनर आहेत. कपडासुद्धा शिफॉनचा आहे आणि रिजनेबल रेंजचे आहे, एकदम इझी टू वेअर आणि इझी टू वॉश आहेत आणि छान बजेटमध्ये साड्या. समोर व्हिडिओ अटॅच करते, पण त्याआधी प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की. आणि साड्यांचे व्हिडिओ व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात हे प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. ऑरेंज आहे याच्यामध्ये, राणी कलर आहे, रेड कलर आहे, मिक्स कलर आहे. डिझाईन सुद्धा बघू शकता तुम्ही साडीची. आणि याचा ब्लाऊज ग्रीन कलरचा दिला आहे, याच्यामध्ये वर्क दिला आहे. साडी सुद्धा बघू शकता, कॉम्बिनेशन ऑरेंज पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे, मधात येलो कलर सुद्धा आहे आणि याचं डिझाईन सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसतात या साड्या. खूप सुंदर लाईट वेट आहे खरंच खूप, म्हणजे एकदा तुम्ही वापरून बघा, एकदम लाईट वेट आहे. शिफॉन कापड तसंही तुम्हालाही समजतं, खूप लाईट वेट असतो आणि खूप छान राहतो, जर घातलं तरी असं वेटेड नाही राहत याचं. एक जी ही डिझाईन आहे हे सुद्धा तुम्ही बघू शकता, फुलांची डिझाईन आहे, फ्लॉरल प्रिंट. पण त्याचं जर ब्लाऊज तुम्हाला दिसत असेल तर बघा त्याच्यामध्ये सिक्वेन्सचं दिलं आहे, एम्ब्रॉयडरी आहे, खूप सुंदर डिझाईन आहे. आणि जर तुम्हाला अशी शिवायची आहे साडीसोबत तुम्ही वेअर जर करू शकता तर पॅटर्न सुद्धा दिले आहे, खूप सुंदर पॅटर्न आणि खूप सुंदर दिसणार हे ब्लाऊज आहे, वर्क आहे याच्यावर. साडी याची ही अशी आहे, काठा सुद्धा तुम्ही याचे बघू शकता, साडीचे प्रिंट सुद्धा बघू शकता तुम्ही आणि खूप स्मूथली साड्या आहेत ह्या. सेकंड याचा जो कलर आहे हा येलो कलर बघू शकता. सोबत मी इकडे सुद्धा लावत आहे फोटो, पण डिझाईनसाठी मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघू शकता, याचं पदराचं डिझाईन सुद्धा किती छान दिसत आहे आणि याचं ब्लाऊज सुद्धा खूप सुंदर दिलं आहे. ही बघू शकता, येलो मस्टर्ड कलर आहे हा. आणि कापडामध्ये पण असं साधा कापड नाही आहे, शाईन आहे या कपड्यामध्ये. काठ वगैरे डिझाईन्स वगैरे बघू शकता याचं. आणि एकदम लाईट वेट कापड आहे, सॉफ्ट कापड आहे हा. एक याचं जे डिझाईन्स आहे ते तुम्ही हे बघू शकता, राणी कलरची मॅचिंग आहे, राणी गुलाबी कलर जो येतो आणि येलो कलरचं बॉर्डर आहे आणि त्याचे जे ब्लाऊज आहे ते सुद्धा तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर भरीव दिलं आहे. जर तुम्हाला दिसत असेल तर वर्क दिला आहे त्याच्यावर. ही बघा अशी साडी आहे ती, त्याचे काठ सुद्धा तुम्ही बघू शकता, खूप सुंदर डिझाईन सुद्धा कॉमन डिझाईन नाही आहेत आणि खूप छान दिसणाऱ्या या साड्या आहेत. एक जी डिझाईन आहे ती फ्लॉरल प्रिंटची आहे, बघू शकता तुम्ही इथे इतकं सुंदर डिझाईन दिला, पदर सुद्धा आणि हे प्रिंट सुद्धा बघू शकता तुम्ही, खूप छान आहे. ब्लाऊजचा कलर सुद्धा जे फ्लॉवरचं प्रिंट दिलाय त्याच कलरचं ब्लाऊज दिला आहे.
आणि ही साडी बघू शकता तुम्ही, साडी सुद्धा खूप सुंदर आहे. शिफॉनचा कापड आहे आणि म्हणजे याच्यामध्ये शाईन सुद्धा आहे आणि प्रिंट सुद्धा याचे खूप सुंदर दिले आहेत. इझी टू वॉश आणि इझी टू वेअरवाल्या या साड्या आहेत. म्हणजे घालायला जरी तुम्हाला एकदम लाईट वेट आला, लुक सुद्धा खूप छान येणार याच्याने. जो याचं डिझाईन्स आहे हे बघू शकता तुम्ही. याचं पदराला सुद्धा ते बुंद्याची डिझाईन दिली आहे आणि याचं डिझाईन सुद्धा बघू शकता, जर दिसत असेल तर तुम्हाला क्लिअर वेगळं डिझाईन. आणि प्लस याचे जे ब्लाऊज आहे ते ब्लाऊज सुद्धा बघू शकता तुम्ही, डिझायनर ब्लाऊज दिला आहे. त्यामुळे काय म्हणजे या साड्या घातल्या तर लुक काय होणार, त्यामुळे एक तर साध्या साड्या ह्या सॉफ्ट कपड्याच्या आहे, पण त्याच्याने हेवी लुक सुद्धा त्या डिझाईनमुळे दिसणार. आणि हे जे ब्लाऊजचं डिझाईन आहे त्यामुळे ते डिझायनर साडी म्हणून ॲज अ तुम्ही घालू शकता. कलर सुद्धा खूप छान आहेत आणि सिंगल सिंगल कलर आहे. जेवढे साड्या सर्वांमध्ये सिंगल कलर आहे, कलर्स नाही आहे, कारण कॅटलॉग पीस आणि कॅटलॉग पीसचे एक एक पीस येतात फक्त. हे बघू शकता तुम्ही, याचा बॉर्डर वगैरे खूप सुंदर आहे, कलर सुद्धा खूप छान आहे. एक याची सुद्धा तुम्ही डिझाईन बघू शकत आहे. आणि येलो आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे. येलो आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, किती छान दिसते. आणि कॅटलॉग्समध्ये प्लस डिझाईन्स पण दिले आहे ब्लाऊजचे. जर तुम्हाला असे ब्लाऊज शिवायचे असेल तर असे सुद्धा तुम्ही वापरू शकता, जर तुम्ही असे घालत असाल तर. पदराला इथे हे पूर्ण जाल दिली आहे. याचे सुद्धा तुम्ही डिझाईन बघू शकत आहे येलो रेडचं. सो कॅटलॉग दाखवलं त्याचीच ही प्रिंट आहे. कलर सुद्धा बघू शकता, खूप सुंदर फ्रेश कलर आहे ते. चला तर आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीच्या नवीन कलेक्शनच्या व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर हजर राहणार. तेव्हापर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ कसा वाटला हा प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा.